मुक्तिशोध यात्रा. लेखक आणि सादरकर्ता डॉक्टर राजेंद्र प्रभुणे. मुक्तिशोध यात्रा या कादंबरीचे क्रमशः वाचन. मुक्तिशोध यात्रा भाग 1, प्रकरण 18. हे इथल्या एका मुक्तिदाता 3 यांचं घर, स म्हणाला. बापरे, तो दचकून म्हणाला, म्हणजे आपण डाव्या भागात आलो? घाबरू नका, त्यांना भेटायचंय? ते काही लगेच तुम्हाला मुक्त करणार नाहीत. आणि केलंच तर मुक्तीत भीती कसली? तरी पण इथं तुम्ही बाहेरच्यापेक्षाही खूप जास्त सुरक्षित आहात. मी आत बघून येतो. न घाबरण्याची आणि श्वासाची लय वाढणार नाही याची काळजी घेत तो सची वाट बघत चुळबुळत उभा राहिला. सध्या ते ध्यान करतायत, स म्हणाला. नंतर कामगिरीवर निघण्याआधी 5 मिनिटं ते भेटतील. आपल्याला आत बसायला सांगितलं आहे. हे विचारणं बरं दिसत नाही, पण प्रतीक्षा कक्षात बसल्यावर तो म्हणाला, केवळ माहिती म्हणून, कुतूहल. राग मानू नका, इथं पैशांची आवक तुम्हाला वाटते तितकी नाही. आता सगळं उघड आणि अधिकृत झाल्यापासून पैसा कमी झाला. शिवाय आम्ही व्रत म्हणून निष्ठेनं काम करतो. काम महत्त्वाचं, पैसा गौण आहे, तो कुणीही मिळवतो. काम उत्कृष्ट होण्याचं समाधान हाच खरा आमचा मोबदला. शिवाय इथं कुणाची ताबेदारी नाही, आमचे आम्ही स्वतंत्र. पण संघटना, हां, संघटनेचे कायदे मात्र खूपच कडक आहेत. मुख्य म्हणजे इथे स्वेच्छेने येता येतं, पण बाहेर पडायचं तर ते थेट मुक्ती मिळवूनच. हा खूप जुना, संघटनाही व्हायच्या आधीचा कायदा आहे. इतरही खूप कायदे आहेत, पण स्वयंशिस्तीनं कायद्यानं वागणाऱ्याला त्याचं बंधन कसलं? बाकी तर आम्ही स्वतंत्र आहोत. शिवाय सभासदांना संपूर्ण संरक्षण आहे. तेवढ्यात मुक्तिदाता 3 कक्षात आले. खूप घाबरण्याची त्याने मनाशी तयारी केली होती, पण त्यांच्या दर्शनाने उलट त्याला खूप शांत वाटले आणि विश्वास आला. ते उंच आणि कृश होते. त्यांचे डोळे खोल, बारीक, पण तेजस्वी आणि भेदक होते, पण दाहक नव्हते. पांढरी व्हायला लागलेली दाढी आणि केस त्यांनी मोकळी सोडलेले होते. त्यांच्या डाव्या डोळ्याखाली एक आणि पोटावर तिरकी लांब अशा खऱ्या जखमांच्या खुणा होत्या. शांत, हळू आणि गुंगवणाऱ्या गंभीर आवाजात ते बोलले, आपण श्री तो पूर्ण विचार करून आला आहात? हो, नाही म्हणजे हो. कशाचा? कुणाला? मुक्तिदाता म्हणाले. मग मला नाही, म्हणजे तशी मुक्ती नाही, म्हणजे कुणालाच नको आहे. म्हणजे मुक्ती म्हटलं तर सगळ्यांनाच हवी असते नाही का, पण तशी नव्हे. म्हणजे कुणाला मुक्ती द्या म्हणजे आपण म्हणतात त्या अर्थानं किंवा मी म्हणतो त्या अर्थाने असेल तर असं सांगायला मी आलो नाही. म्हणजे मला मग सने त्याच्या हातावर हात ठेवून त्याच्याकडे पाहिले तशी तो एकदम गप्प झाला. आपण निष्कारणाने फारच बोललो असे त्याला वाटले आणि त्याने केविलवाणेपणाने मुक्तिदात्यांकडे पाहिले. ते तसे शांत होते, पण त्यांच्या ओठांवर स्मित दिसत होते. मुक्ती सर्वांनाच हवी असते, पण ते सगळ्यांना समजत नाही. मुक्ती हवी आहे हेही समजत नाही. लोकांना संपत्ती नको असते, तर संपत्ती मिळवण्याच्या गरजेपासून मुक्ती हवी असते. म्हणून जास्त जास्त संपत्ती मिळवण्याच्या मागे ते लागतात. सत्ता नको असते, तर सत्तेपासून मुक्ती मिळवण्यासाठी आपणच सत्ताधीश असावं म्हणून ते सत्तेच्या मागे लागतात. शांती, समाधान आणि मुक्ती हवी असते म्हणून ते शारीरिक सुखे आणि चैनीच्या मागे लागून क्षणभंगूर जगण्यात अडकतात. या सगळ्यात ते मुक्तीपासूनच आणखी लांब जातात. तुम्हाला काय हवंय? हो, मुक्तीच, तो भारल्याप्रमाणे म्हणाला. पूर्ण विचार करून आला आहात? हो. ते खरं म्हणजे आपल्या भागाची माहिती गोळा करण्यासाठी आलेले शिक्षण कार्यकर्ता आहेत, स मध्येच बोलला. आपल्या दर्शनाचा लाभ घेण्यासाठी फक्त आले आहेत. हरकत नाही, तुमचं नेहमी स्वागतच आहे. खुर्चीत बांधलेल्या अवस्थेत शक्य होते तितके वाकून त्याने मुक्तिदात्यांना नमस्कार केला. सनेही वाकून नमस्कार केला. समाधानी व्हा, मुक्त व्हा, मुक्तिदात्यांनी आशीर्वाद दिला आणि ते गेले. मी फारच प्रभावित झालो आहे, सच्या घराकडे परत जाताना तो म्हणाला. मुक्तिदात्यांच्या दर्शनानं आणि एकूणच मला मिळालेल्या माहितीमुळं तुमचे मनापासून आभार. त्याची जरूर नाही. कोणत्याही कामासाठी निशंकपणे केव्हाही या, स म्हणाला. घरात आल्यावर त्याने त्याला खुर्चीतून मोकळे केले आणि सूर्याचे टोक पाठीला लावून दारापर्यंत पोचवले. शिशु बालकुमार उत्क्रांती केंद्रातील त्याचे ते चौथे वर्ष होते. शिकाच्या कर्तव्यांना तो आता चांगला सरावला होता. बहुतेक कर्तव्ये तो आता स्वतःला त्रास करून न घेता पार पाडू शकत असे. त्रास झालाच तर त्याला तो स्वतःच जबाबदार असे. विनाकारण खोलात शिरण्याची आणि काम खरोखरच करण्याची त्याची घातक सवयच त्याला कारणीभूत असे.
जगात शिल्लक राहिलेल्या वनस्पतींचे सर्वेक्षण करण्यात त्याने असाच स्वतःहून शरीराला आणि मनाला प्रचंड त्रास करून घेतला. नेहमीप्रमाणे संगणकावर थोडे थोडे करून 4-5 तास काम करून भरपूर माहिती मिळवून तो छान अहवाल तयार करू शकला असता. पण अगदी सुरुवातीलाच त्याला धक्कादायक माहिती कळली. मग त्याला राहावेना. समुद्र आणि ध्रुवीय भाग सोडून संपूर्ण जग म्हणे वनस्पतींनी व्यापलेले होते आणि समुद्रातही पाण वनस्पती होत्याच. जगात म्हणे प्रामुख्याने दिसणारे दोनच रंग होते, आकाशाचा निळा आणि वनस्पतींचा हिरवा. ही अद्भुत गोष्ट नक्कीच काल्पनिक असली पाहिजे. मग पुढे वनस्पतीशास्त्र या विषयावर खूप सूक्ष्म तपशिलांसह जवळजवळ 100 संगणक दिवस एवढी प्रचंड माहिती होती. निव्वळ कल्पनेने एवढी खोटी माहिती तयार करणे अशक्य होते. मग वनस्पती प्राणी संबंध आणि वनस्पती मानव संबंध यावर 35 आणि 10 संगणक दिवसांनी एवढी माहिती होती. ती चाळता चाळता वनस्पतींचा नाश आणि नाशाची कारणे इथे येऊन तो थांबला. वनस्पतींनी आपल्याच फांद्यांनी आपल्याच मुळांवर कुऱ्हाड चालवली आणि अर्थातच कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ अशी चमत्कारिक आणि अनाकलनीय विधाने त्याला पुढे आढळली. नाशाच्या कारणात पहिले कारण मानवाने मुद्दाम लागवड करून संगोपन आणि वृद्धीचे जीवापाड प्रयत्न करूनही वाढण्याचे आणि मानवाला अन्न अर्पण करण्याचे वनस्पतींनी नाकारले आणि त्या आपणहून नष्ट झाल्या हे होते. दुसरे कारण वनस्पतींना प्रगत मेंदू नव्हता हे दिले होते. अविकसित मेंदू असलेले प्राणीही नष्ट झाले, मग मेंदूच नसलेल्या वनस्पती तर नष्ट होणारच. यासंबंधी पुढे पुष्कळ विवेचन केले होते. तिसरे मुख्य कारण म्हणजे निसर्ग स्वतःच स्वतःला खात असतो आणि नैसर्गिक प्रक्रिया म्हणजे निरपवाद सातत्य असलेली नाशाची प्रक्रिया होय. ही दोन तत्त्वे थोर आधुनिक नैसर्गिक विज्ञान कर्मतज्ञ विच यांनी ही दोन तत्त्वे मांडली. डोक्यावर मारल्यावर उठणारी कळ जितकी सत्य असते तितकीच ही तत्त्वे सोपी आणि उघड होती. निसर्गही त्याप्रमाणे वागतो. चरणाऱ्या प्राण्यांनी सतत खाल्ल्यामुळे वनस्पती नष्ट झाल्या. त्या प्राण्यांना मांसभक्षक प्राण्यांनी खाल्ल्यामुळे ते प्राणी नष्ट झाले आणि नंतर काहीच खायला न उरल्याने मांसभक्षक प्राणीही नष्ट झाले. असे ते सोपे विवेचन होते. त्यातून मानव का वाचला? कारण तो वेळीच निसर्गापासून लांब गेला. त्याने निसर्गावर मात केली आणि या सर्व नैसर्गिक खादाड आत्मघातक अपप्रवृत्तींपासून तो सुज्ञपणे बाजूला राहिला. मुळात तो मोठ्या आणि विकसित मेंदूचा असल्याने सुज्ञ होताच.
पुढे आणखीनही 100वर कारणं होती. गेल्या 10 वर्षात जगाच्या या भागात मात्र एकही सूक्ष्मसुद्धा वनस्पती आढळलेली नाही अशी माहिती पुढे दिली होती. कुणाला आढळल्यास त्यासाठी मोठे बक्षीस जाहीर केले होते. म्हणजे वेळीच त्या वनस्पतीची संपूर्ण विल्हेवाट लावणे व पुढील गुंतागुंत टाळणे अधिकृत पातळीवर शक्य होणार होते. वास्तविक हे कळल्यावर तर पुढील सर्वेक्षण करण्याचे त्याला काहीच कारण नव्हते. बक्षिसाची त्याला मुळीच इच्छा नव्हती आणि खोल मनात कुठेतरी त्याला वाटत होते की अशी चुकारीची वनस्पती कुठे उगवलीच असेल तर ती निदर्शनाला येऊन तिचा नाश होऊ नये, उलट ती वाढावी. तरी तो हट्टाने सर्वेक्षणाला निघाला. स्वतःहून स्वतःचा निष्कारण छळ करून घ्यायची इच्छा, याशिवाय त्याचं काय कारण देणार? किंवा स्वभावाला औषध नाही, किंवा जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, किंवा कुतूहल माणसाला मृत्यूच्या मुखात डोकावायला लावते, किंवा फाजील चौकशी हमखास फाशी, याशिवाय त्याच्या वर्तणुकीचे स्पष्टीकरण काय देणार? कदाचित वनस्पती नष्ट झाल्या यावर त्याचा अजूनही विश्वास बसत नव्हता. शिवाय कुठेतरी एखादी तरी सूक्ष्म वनस्पती आपल्याला सापडेल, बक्षिसासाठी नाही तर मनावर फुंकर म्हणून, अशी वेडी भाबडी आशाही त्याला वाटत असेल. म्हणजे काय तर वेडी आशा रश्यात माशा. उत्क्रांती केंद्र मध्य धरून 25 किलोमीटर त्रिज्येच्या वर्तुळातील प्रदेशाचे त्याने स्थूल, सूक्ष्म आणि अतिसूक्ष्म सर्वेक्षण केले. त्यासाठी उन्हा पावसाची, तहान भुकेची, झोपेची पर्वा न करता तो महिनाभर पायी भटक भटक भटकला. निरनिराळ्या ठिकाणचे प्रत्येकी 5-5 मुठी असे 1000वर मातीचे नमुने गोळा करून आणले. पुढे 15 दिवस घरात राडा करून त्याने त्यांची तपासणी केली. मग एक दिवस खूप उशिरा झोपल्यानंतर जेव्हा त्याला खूप उशिरा भुकेने जाग आली तेव्हा त्याला साक्षात्कार झाल्याप्रमाणे समजले की जगाच्या या भागात वनस्पती अगदी सूक्ष्मसुद्धा आणि जिवंत हिरवा रंग अस्तित्वात नाही. मग शिजवलेल्या दोऱ्यांच्या गुंताड्यासारख्या पोटभरीच्या पदार्थावर डबाबंद घट्ट द्रव ओतून आणि त्यावर नळी दाबून त्यातून काढलेला चिकट घट्ट पौष्टिक पदार्थ टाकून ते खाताना, त्याबरोबर बाटलीतील क्षारयुक्त पिंगट किरमिजी द्रव पिताना आणि त्यावर अत्यावश्यक पूरक अन्नाच्या कॅप्सूल्स खाताना पिढ्यानपिढ्या पूर्वीच्या खोल स्मरणातल्या हिरव्याच्या आठवणीने त्याच्या डोळ्यातून गळगळा अश्रू वाहत राहिले.
आपल्याला हिरवे वेड लागले आहे हे त्याला समजले, पण आता उशीर झाला होता. त्याचे वेड एक दिवसच टिकले. दुसऱ्या दिवशी संगणकाच्या मदतीने त्याने विस्तृत अहवाल लिहून काढला. गेल्या 10 वर्षात या भागात एकही वनस्पती आढळली नाही या संगणकाच्या निष्कर्षाशी या सर्वेक्षणाचा निष्कर्ष जुळतो अशी टीपही शेवटी लिहिली. त्याचे वेड जवळजवळ पूर्ण गेले, पण या काही महिन्यात त्याच्यातल्या फार मोठ्या कशाचा तरी नाश झाला आहे असे त्याला वाटले. नाश खरे तर पूर्वीच झाला होता, पण त्याची प्रचंड मोठी जखम तशीच होती आणि त्या जखमेचा एक दुखरा भाग त्याच्या मनात होता. एका अर्थाने ही जखम त्याने स्वतःच स्वतःला करून घेतली होती. तिची वेदना, कायमचा झालेला नाश, त्याचे मूलगामी आणि दूरगामी परिणाम आणि त्या अपराधाची टोचणी यातून त्याची आणि सगळ्यांचीच कधीच सुटका नव्हती. मुक्तिशोध यात्रा भाग 1 समाप्त.